अपना रोग और होता है या उधार भी होता है इधर?
उधार भी होता, 8-15 दिन की, 20 दिन की उधार कर लेते हैं, आधा पेमेंट अभी ले लेते हैं भैंस के पीछे, आधा 15 दिन 20 दिन में।
ऐसा है क्या? जी जी, चलेगा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 11 नोव्हेंबर रोजीचा शिरपूरचा म्हैस बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, इथं कुठल्याही प्रकारचा असा जसा आपला धुळ्याचा बाजार भरतो म्हशींचा तसा काय बाजार नाही. इथं दावणीच्या म्हशी 3-4 दावणी मित्रांनो व्यापाऱ्यांच्या आहेत. त्या म्हशींची खरेदी वगैरे राहते त्यांची. ती मारवाड राजस्थानकडची असते, जोधपूर. तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो. आता इथं कसं आहे मित्रांनो, काही उधारचे पण व्यवहार होतात, काही रोखीने पण व्यवहार होतात इथं. आणि असं नाही की बाजार सोमवारचा आहे मग तुम्ही इथं सोमवारला यायचं आहे, तर मध्ये जरी आले मित्रांनो तुम्ही गुरुवारी, शुक्रवारी, बुधवारी तरी तुम्हाला इथं म्हशी भेटणार आहे. 12 महिने इथं म्हशी असतात. आता ही म्हैस बघा मित्रांनो, मागती आहे मागं ते पूर्ण दावण युनिट खाली यांची दावण तुम्हाला दाखवतोय आपण. आणि इकडं पण म्हशी आहे आणि तिकडे एक दावण आहे मित्रांनो मागं. अशा 3-4 दावणी. आणि इकडं परत तिकडं आपल्याकडचे व्यापारी रमेश भाऊ यांच्या ती म्हशींची दावण आहे. तर इथं 3-4 दावणी म्हशींच्या. जर तुम्हाला इथं म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर येऊ शकता. इथं उधारचा पण व्यवहार होतो. जर तुम्ही 1,20,000ची म्हैस घेतली तर तुम्हाला काहीतरी 50% रक्कम इथं लावावी लागेल. त्यानंतर तुम्हाला म्हैस भेटू शकते उधारमध्ये. जर जवळचे राहिले मित्रांनो तर भेटणार आहे. जर जास्त लांबचे असाल तुम्ही 200-300 किलोमीटर अंतर तर तुम्हाला म्हैस भेटणार नाही. तर चला मग तुम्हाला म्हशी दाखवतो आपण. कितना पैसा शेट अपने पास?
10-12 है।
10-12 है क्या? जी जी. ये गाभन है क्या सर?
ये गाभन है, वो सेवट वाली जनी 12 लीटर दूध है उसको, सेवट वाली।
सेवट वाले को क्या? आखिरी वाले को?
ये भी जनी चालू जार पड़ रहा है,
हाँ, ये चालू जने जार पड़ रहा है क्या?
चालू जनी जार पड़ रहा है इसका भी।
अरे वाह. हाँ हाँ.
वो भी जन पड़ी एक और।
तो अपने पास क्या क्या रेंज की भैंस है कीमत में?
अपने पास 1,20,000 से लेकर 1.5 लाख तक, 2 लाख तक की भैंस है,
ऐसे है क्या? एक के ऊपर की है?
एक के ऊपर की सब।
जी चलिए. और कहाँ की खरीदी भाई अपनी?
जोधपुर जिला, मारवाड़, राजस्थान की।
जोधपुर जिला, मारवाड़ की है क्या? राजस्थान. हाँ भैया, अपना नाम क्या?
मुस्तकीम कुरैशी, 9685455632।
नंबर बोलो तुम्हारा. अपना रोग और होता है या उधार भी होता है इधर?
उधार भी होता, 8-15 दिन की, 20 दिन की उधार कर लेते हैं, आधा पेमेंट अभी ले लेते हैं भैंस के पीछे, आधा 15 दिन 20 दिन में।
ऐसा है क्या? जी जी, चलेगा. तर मित्रांनो, आता या तुम्हाला म्हशी दाखवतोय. तर सहसा या म्हशी 1 लाखच्या पुढच्या किमतीच्या म्हशी सर्व. खाली त्यांचा व्यवहार होणार नाही. होईल मित्रांनो एक गादी म्हशीचा पण. आता ही म्हैस बघा मित्रांनो, तुम्ही या म्हशी बघा, म्हशीचा आत बघा मित्रांनो तुम्ही. इथं काही असा बाजार भरत नाही. इथं दावणी आहेत म्हशीच्या 2-3. पण नेहमी तुम्हाला कधी इथं म्हशी भेटतील. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल मित्रांनो, सोमवारचा बाजार असतो. विषय असा आहे मित्रांनो, बाजारच्या म्हणजे 1-2 दिवस अगोदर त्यांची गाडी उतरलेली असते, पण बाजारचा इथं काही विषय नाही. इतर दिवस जरी आले मित्रांनो, मध्ये जरी तुम्ही आले तरी तुम्हाला इथं म्हशी भेटणार आहे. तर म्हशी बघा मित्रांनो, तर आता इथं कसं आहे मित्रांनो, आता काही जास्त करून इथं उधारचे सुद्धा व्यवहार होतात. शिरपूरचे जो बाजार आहे मित्रांनो, म्हशींचा बाजार हा म्हशींसाठी जास्त करून उधारसाठी जास्त प्रसिद्ध आहे. कारण इथं जर तुम्ही एखादी म्हैस 1,20,000ला घेतली मित्रांनो, तर त्यामध्ये तुम्हाला काय 50% रक्कम लावावी लागते इथं, म्हणजे कमीत कमी तुम्हाला 60-70 हजार रुपये त्यांना द्यावे लागतील आणि जे बाकीचे जे पैसे ते 1-1.5 महिन्याने तुम्हाला त्यांना द्यायचे. तर अशी इथं उधारचे बोलीवर म्हैस भेटते आणि तुमचा व्यवहार चांगला राहिला यांच्याकडे कंटिन्यू, मग ते अशी सुद्धा देऊन देता मित्रांनो 20-30 हजारावर म्हैस. पण तुम्हाला त्याच्या अगोदर एखादा इथं व्यवहार करावा लागेल किंवा जवळचे राहिले तरी तुम्हाला इथं भेटणार आहे. आता या म्हशी बघा मित्रांनो तुम्ही. आता धुळे बाजाराला जी म्हशी येते मित्रांनो, ती येते जाफराबादी आणि ही जो इकडची जी म्हैस आहे मित्रांनो, आता ती आपल्याला मुरा सांगतात, तर ही राजस्थानकडची आहे, हरियाणाचा विषय नाही इथं, ही राजस्थानकडच्या म्हशी या सर्व. आता ही जे दावण आहे मित्रांनो, ही अपना जुल्फुकार नाम है ना अपना?
ये भी जुल्फुकार है, ये 6 दांत है,
हाँ, ये छह दांत है क्या भैया?
6 दांत है। इसको 11 लीटर दूध चालू है,
अरे वाह, 6 दांत है, 11 लीटर दूध चालू है.
11 लीटर दूध।
अरे वाह, कब जनी भैया ये?
ये बस अभी 4 रोज हुए।
4 दिन हो गए क्या सिर्फ? अरे ये जार गिर रहा है क्या इसका?
हाँ, ये भी चालू जनी। हाँ, जार बाकी है,
तर मित्रांनो, ओली जनलेली बघा तुम्ही, आता जार पडतोय तिचा.
ये चालू जनी थी।
अरे वा, अरे
बयालीस 10 मिनट हुए जनने के।
ऐसा है, जनने को सिर्फ 10 मिनट हुआ है.
हाँ, ये भी, हाँ ये भी गाभन है।
ये भी गाभा नहीं क्या भैया?
हाँ,
अरे वाह,
ये भी भैंस ऐसी है, परखने वाला परखेगा भैंस को, भैंस है जिसे कहते हैं।
जी जी जी. कितना दूध देगी भैया अंदाजा ये?
ये आराम से 14 लीटर दूध देगी, 12-14 लीटर।
आराम से 14, 12 से 14 लीटर देगी.
हाँ हाँ, 14 लीटर की भैंस।
कीमत क्या होगी भैया उसकी?
इसकी 1,21,000।
1,21,000.
हाँ, लेने देने का, लेने देने का।
लेने देने का, लेने देने का.
हाँ, कीमत तो 1.5 लाख।
कीमत अपन 1.5 लाख बोल रहे, वो लेने देने की कीमत है.
हाँ,
अरे वाह. तर मित्रांनो डायरेक्ट, और इसके बाद सर
इसकी 1.32 की बेचने की।
इसको 1.32 की बेचनी है अपने को, इसके भी दिया 1.60 बोलने के.
हाँ हाँ,
बरोबर.
और वो है, वो चालू जनी अभी, इसको भी चीका है,
इसको भी ठीक है क्या?
इसको चीका है, इसको बेच दी 1.42 की।
अरे वाह, 1.42 को बेची है.
हाँ, 1,42,000 रुपये की दी इसको।
हाँ, ये रोक व्यवहार था भैया अपना, कैश में दिए क्या?
हाँ, रोक रोक केस। हाँ, 1.42 की केस।
अरे 1.42 की कैश दिए.
हाँ, देखो
कितनी? अरे वाह, भैंस तो बढ़िया है भैया.
ये परखने वाला परखेगा भैंस को।
अरे वाह, 1.42. कौन से गाँव गई भैया ये?
ये यहीं पे दी अपने सिरपुर में। हाँ, सिरपुर ही दी।
शिरपूर में ही दी क्या?
ये कहाँ की खरीदी भाई अपनी भैंसों की?
ये अपनी मारवाड़ की।
अपनी मारवाड़ की खरीदी है।
हाँ, मारवाड़ मारवाड़।
जी। और दूध की गारंटी रहती क्या कुछ अभी?
दूध की गारंटी 8 लीटर की बोली रहती अपनी.
हाँ हाँ
जितना खिलाते इतना दूध देती.
जी जी
8 लीटर की बोली रहती अपनी.
अपने यहाँ से 8 लीटर की बोली रहेगी.
हाँ हाँ, 8 लीटर की.
अगर उससे कम दिया तो अपन
उससे कम दिया तो परत करके वापस बदला भी कर देते.
हाँ, बदला भी कर देते.
हाँ, बदला भी कर देते हैं.
हाँ हाँ और भैया, अपना नंबर बोलो.
हाँ. 80 80 55 93 38.
हमेशा भैंसे रहते अपने पास?
हमेशा हमेशा, हर सोमवार को 5, 6, 7, 6 भैंसें आती है हर सोमवार को.
हर सोमवार को आती है.
हर सोमवार.
बराबर बराबर. अब अपने पास ज़्यादा से ज़्यादा 1 लाख के ऊपर वाली भैंसे सब?
हाँ, 1 लाख के ऊपर वाली.
एक के नीचे व्यवहार नहीं होता इधर?
नहीं, बाहर बाहर.
हाँ हाँ तर मित्रांनो, इथं सुद्धा 1 लाखाचा यांचा दावणीवर वरतीच व्यवहार होणार आहे. आता म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, कोणाची 1.20 आहे, कोणाची 1.30 आहे, कोणाची 1.40 आहे, अशी एक किमती आहे. जर कोणाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल, जुल्फुकार यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. यांची पण खरेदी मारवाडची आहे. आता एक म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, ही एक आहे, ही चालू जनलेली आहे. हे पण 3-4 दिवसाची जनलेली आहे. त्यांच्याकडून मित्रांनो तुम्हाला 8 लिटर दुधाची बोली राहणार आहे दोघे टायमाची. म्हणजे कसं आहे, जर 8 लिटरचा खाली दूध दिलं म्हशीने तर ते म्हैस वापस घेऊन घेणार आहे, तुम्हाला दुसरी म्हैस देणार आहे. आणि
ये पूरी बन गई.
चलेगा. तर मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही आता. आणि समोर एक दावण आहे मित्रांनो आणि तिकडं पण दावण आहे. आता काही आपले शेतकरी मित्रांनो, त्यांना उधार म्हशी घ्यायची आहे. म्हणजे कसं आहे, कोणालाही मित्रांनो, आता कसं आहे, जर व्यवसाय चालू करायला गेलं तर पैसे कोणाचकडे नसतात एवढे. तर तुम्हाला व्यवसाय चालू करायचा असेल मित्रांनो तर दुधाचा, तर यांचा इकडे येऊ शकता तुम्ही. इथं तुम्हाला 50% रक्कम लावायची. 1 लाखाची म्हैस घेतली तर 50-60 हजार रुपये तुम्हाला इथं द्यायची आणि म्हैस घेऊन घ्यायची. पण इथं कसं आहे मित्रांनो, या राजस्थान मारवाडकडच्या म्हशी तर व्यवस्थित खात्रीशीर खात्री करून म्हशी वगैरे खरेदी करा तुम्ही.